सेस फंडासाठी विल्हाळे वासियांचे दिपनगर येथे तीव्र आंदोलन. लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. आमदार खडसेही आंदोलनात सहभागी. दीपनगर प्रोजेक्टमधून वेल्हाळे या गावाला सेस फंडात मध्ये दुजाभाव असल्याने विल्हाळे वासियांनी दीपनगर येथे प्रोजेक्ट ऑफिस समोर ठिय्या आंदोलन केले होते. सदर आंदोलन 5 तास चालले होते. आमदार एकनाथराव खडसे हे सुद्धा आंदोलनात सहभागी झाल्याने त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना धाव घ्यावी लागली. अखेर लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. यावेळी आंदोलक महिलांनी अधिकाऱ्यांना घेराव घालून चोप देण्याचाही प्रयत्न केला होता. एवढे आक्रमक ग्रामस्थ झाले होते. प्रकल्प अभियंता शशांक चव्हाण, उप अभियंता मनोहर तायडे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन मागे घेण्यात आले आहे. आंदोलनात नागो पाटील, देबा पाटील, YR Patil, सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Deepnagar.
Deepnagar औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जे पोल्युशन होतं आजूबाजूच्या परिसरामध्ये, जवळपास 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये जे पोल्युशन होतं, ज्या गावांना जे पोल्युशन होतं आहे, प्रदूषणामुळे जे त्रस्त झाले आहे, खोकला आहे, आजार आहे, शेतीमध्ये राख पसरलेली आहे, पिण्याचं पाणी दूषित झालेलं आहे, अशा सर्व गावांचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की जो CSRचा पैसा आहे तो समान रीतीने वाटप केला पाहिजे. आत्ता जो CSRचा पैसा आहे तर दीपनगर प्रशासनाने तो वशिलेने काही गावांना 75 लाख आणि काही गावांना 15 लाख अशा असमानतेनं दिलेला आहे. काही गावांना 47 लाख आहे, काही गावांना 75 लाख आहे, काहींना 77 लाख आहे आणि काही गावं त्याच्यामध्ये घेतले तर 15 लाखाच्या आत आहे. ही असमानता आहे. खरं म्हणजे जे प्रदूषित आहे वेल्हाळा वगैरे, जिथं राखेचा बंड आहे, ॲश बंड आहे, तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर राख आहे की सर्व गावात राख, सर्वदूर राखच आहे आणि त्या गावाला फक्त 15 लाख. आणि काही गावं असे आहेत की जे या परवीमध्ये येत नाही, ते गावं नव्यानं समाविष्ट केले आता 15 दिवसामध्ये आणि ते नियमबाह्य आहे, म्हणून त्या ठिकाणी समानतेनं वाटप झालं पाहिजे. एक दुसरं निदान CSRचे नियम काय आहे, निकष काय आहे, कोणत्या निकषावर तुम्ही वाटत आहात, का वशिला लावला म्हणजे दिले, का भ्रष्टाचार केला म्हणजे दिलं, असं होत आहे का? या संदर्भामधले जी भूमिका आहे ती स्पष्ट करावी म्हणून या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. आणि या माध्यमातून या गावांची रास्त मागणी आहे, कारण हे गावं सगळे पोल्युटेड गाव आहे, प्रदूषित गाव आहे, त्या गावांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
दीपनगर प्रशासनाने नुकताच CSR fund हा जो वितरित केला, हा याच्या पहिले सुद्धा 2 महिन्याच्या पहिले एक हे केला होता, जाहीर केला होता. त्याचे टेंडर पण काढले होते, त्याचे टेंडर काढून पब्लिक केले होते. परंतु ते पब्लिक झालेले टेंडर कोणाच्या सांगण्यावरून व कोणता निकष लावून कॅन्सल केले हे साहेबांनी लेखी पत्रात आम्हाला कळवावं. कारण जो आम्ही बाधित आहे, 100% बाधित असल्यावर सुद्धा आमच्या गावावर जर अन्याय होत असेल आणि आम्हाला साहेब लोक मिटिंगला बोलवत असतील ना, मिटिंगला बोलवल्यानंतर जर आम्हाला असं उन्हात बसावं लागत असेल तर साहेबांनी सुद्धा अशा कडकडत्याच उन्हात येऊन आमच्याशी मिटिंग घ्यावी. अन्यथा आम्ही एक घंटा वाट पाहू नाही तर डिझेल अंगावर ओतून साहेबाचा निषेध करू. त्याला परिपूर्ण जबाबदार CE साहेब राहतील.
मागील दोन वेळेस CSR फंडाद्वारे बाधित गावांसाठी निधी मंजूर करून काही ठराविक कामं मंजूर करण्याचं काम प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं. मात्र मुख्यत्वे करून या दीपनगर प्रोजेक्टच्या अंतर्गत जे अफेक्टेड गावं आहेत, जे खरे बाधित गावं आहेत, 100% बाधित असणारे जाडगाव, मनारखेडा, विल्हाळा, ज्यांच्यावरती विपरीत परिणाम होतो, त्या गावांवर अन्याय करून अन्यायकारक पद्धतीने तो त्यांचा हक्काचा फंड इतरत्र गावांकडे की ज्या गावांचा समाविष्ट या CSRच्या क्रायटेरियामध्ये न होताच, तर आमची मागणी अशी होती की तुम्ही CSR fund वितरित करताना कोणते क्रायटेरिया लावले? आमच्या गावांना आम्ही डिमांड केल्यानंतर सुद्धा मंजूर निधी नामंजूर करून नवीन काही फक्त एक तोंडाला पाणी पुसण्यासारखा निधी त्यांनी दिला. तर त्या अनुषंगाने आमची बैठकीचे नियोजन करण्यात आलं होतं, आम्हाला रितसर पत्र देण्यात आलं होतं आणि आज शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 या दिवशी 11 वाजता दोघं CE आणि त्यांच्यासोबत CSR फंडाचे अधिकारी जे आहेत मुख्य अभियंता, त्यांच्यासोबत या तिघा अधिकाऱ्यांसोबत आमची बैठक नियोजित केलेली होती. मात्र नियोजित बैठकीला बोलवल्यानंतर आत्ता प्रशासन निरोप पाठवते सुरक्षित.